नमस्कार मंडळी, ॲस्ट्रोविजन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण रत्नशास्त्राच्या सिरीजवर अभ्यास करत आहोत किंवा विचार करत आहोत. मी तुम्हाला गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की जेव्हा मी ज्योतिषशास्त्र शिकत होते त्यावेळेला प्रत्येक ज्योतिषाला थोडी बहुत तरी रत्नशास्त्राची ओळख हवी म्हणून आमचे जे शिक्षक होते त्यांनी रत्नशास्त्राचे काही भाग घेतले होते आणि आम्हाला नोट्स दिले होते रत्नशास्त्रावरचे. त्या नोट्समधली माहिती मी तुम्हाला या सिरीजमध्ये देत आहे. माझ्याकडे जितकी माहिती या सिरीजवरची उपलब्ध आहे ती क्रमाक्रमाने मी या सिरीजमधून देणार आहे. तर गेले दोन भाग आपण रत्न आणि मुख्य रत्न आणि त्याची उपरत्न पाहत आहोत. तर आजचा जो भाग आहे तो उपरत्नाची शेवटची लिस्ट आहे. याआधी मी तुम्हाला दोन लिस्ट दिल्या आहेत, त्यामध्ये मुख्यत्वे मुख्यरत्न आलेली आहे. भारतातली प्रचलित मुख्यरत्ने जे आपले प्राचीन जोहरी पहिल्यापासून मानत आलेले आहेत. आणि आत्ता जी तिसरी लिस्ट आहे ती उपरत्नांची आहे. तर ही जी उपरत्न आहे त्याचे औषधी पण उपयोग होतात. मी तुम्हाला सांगितलं की बऱ्याच रत्नाचे आपल्या हिलिंगवर उपयोग होतात, हिलिंगसाठी उपयोग होतात, आरोग्याच्या दृष्टीने उपयोग केले जातात. जसं प्राणिक हिलिंग आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन वगैरे वापरले जातात. त्याचप्रमाणे बऱ्याच उपरत्नांचा उपयोग औषधांमध्येही केला जातो. तर आपली तिसरी लिस्ट आहे ती आज पाहायची आहे आणि हा व्हिडिओ फार छोटासा होणार आहे. तर आपण लगेचच त्या लिस्टवर जाऊया. ऑलरेडी मी ती लिस्ट काढलेली आहे. तर ही तिसरी आणि शेवटची लिस्ट आहे. याआधी मी तुम्हाला ही लिस्ट दिली रत्ने आणि उपरत्ने, ज्याच्यामध्ये आपण अनेक उपरत्न पाहिली आणि मी ती साधारणपणे कशी दिसतात आणि कोणत्या रंगाची असतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. पण माझ्याकडे ह्याच्यावरची चित्र आहेत ती आत्ता उपलब्ध नाही आहेत. पण ह्या प्रत्येक रत्नावर मी जेव्हा एपिसोड बनवणार आहे तेव्हा मी त्या एपिसोड सोबत ह्या रत्नाची, हे रत्न कसं दिसतं किंवा ह्या रत्नाने बनलेलं जे वस्तू आहे, दागिना आहे, तो कसा दिसतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. जेव्हा आम्हाला आमच्या शिक्षकांनी वर्गामध्ये शिकवलं तेव्हा त्यांनी आम्हाला चित्र दाखवून शिकवलं होतं, कारण त्यांच्याकडे एक पुस्तक उपलब्ध होतं आणि त्या पुस्तकाचं नाव मला आत्ता माहिती नाही आणि मला तेव्हा माहितीही नव्हतं की रत्नशास्त्रावर मी एक दिवस सिरीज बनवीन, नाहीतर मी त्या पुस्तकाचं नाव नोट करून ठेवलं असतं. इवन मला हेही माहीत नव्हतं, ज्योतिषशास्त्र जेव्हा मी शिकत होते तेव्हा ज्योतिषशास्त्रावर पुढे मी यूट्यूबवर सिरीज चालू करेन किंवा यूट्यूबवर रत्नशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राच्या सिरीज घेईन हेही मला तेव्हा माहीत नव्हतं. तर ज्योतिषशास्त्र हा माझा लहानपणापासूनचा एक छंद होता जो मी जोपासला पुढे जाऊन आणि लहानपणापासूनच मला या विषयाबद्दल एक गूढ वाटायचं, एक आकर्षण वाटायचं आणि म्हणून ज्योतिषशास्त्र मी शिकून घेतलं होतं आणि त्याचबरोबर मी इतर वास्तुशास्त्र वगैरे शिकून घेतले आणि रत्नशास्त्र जे आहे ज्योतिषशास्त्र शिकवताना ह्याचेसुद्धा मला नोट्स मिळाले होते. तर अनेक जी रत्न आहेत ती नंतर मी एका ऑफिसमध्ये असताना अनेक रत्न मला जवळून पाहण्याची संधी मिळाली. पण मोस्टली जी बरीच उपरत्न ह्या लिस्टमध्ये समाविष्ट आहेत ती मीही स्वतः पाहिलेली नाही आहे आणि जी त्या पुस्तकात पाहिली होती ती बरीचशी मला आता आठवतही नाहीत. तर इंटरनेटवर ज्या प्रकारे ह्याची चित्र अवेलेबल असतील त्या प्रकारे मी तुम्हाला सुद्धा ही चित्र अवेलेबल करून देईन माझ्या या सिरीजमध्ये. तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर हे जे एपिसोड आहेत ते शेअर करा. तर ही होती त्याच्या आधीची लिस्ट आणि ही आपली मेन लिस्ट जी आपण जेव्हा जी सिरीज चालू केली होती त्याच्यानंतरची किंवा त्यामधला हा पहिला भाग होता रत्ने माहिती आणि परिचय, त्यामध्येच मी ही पहिली लिस्ट दिली होती. त्यानंतर दुसऱ्या लिस्टचा एपिसोड प्रदर्शित झाला होता आणि आत्ता जी मी देते आहे रत्ने आणि उपरत्ने ही तिसरी लिस्ट असणार आहे. तर बघूया कोणकोणती उपरत्न आहेत. सिफरी, तर सिफरी हे नावाचे मी तुम्हाला सांगितलं की ही जी भाषा आहे किंवा ह्या रत्नांची नावं आहे ती मोस्टली उर्दू किंवा फारसी किंवा त्या भाषेचा समावेश असणारी अशी ही जी रत्न आहेत किंवा उपरत्न आहेत त्याला ही नावं देण्यात आलेली आहेत. सिफरी हिरवट निळ्या रंगाचे रत्न असते हे. नंतर हरिद, काळा करडा किंवा राखाडी रंगाचे हे रत्न असते.
हवास हिरवा आणि सोनेरी मिश्रित रंग असतो या रत्नाचा किंवा या स्टोनचा. बघा, रत्न नंतर बनवतात, पहिली ते स्टोनच्या स्वरूपात जमिनीतून उपलब्ध होते किंवा भूगर्भातून किंवा म्हणा पाण्यातून किंवा जे काही रत्न आहेत ती प्राण्यांपासून अवेलेबल होतात, काही पाण्यामध्ये तयार होतात आणि काही भूगर्भात तयार होतात. तर हवास हिरवा आणि सोनेरी मिश्रित रंग. सिंगली हे रत्न दिसावयास अगदी माणिक्यासारखे दिसते. बघा, म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की ज्यांना अगदी रत्नाची पारख आहे, रत्न कधीही खरेदी करायला तुम्ही जाता तेव्हा ज्यांना रत्नाची बऱ्यापैकी पारख आहे त्यांना घेऊन जा सोबत, किंवा अशा दुकानातून, ऑथेंटिक दुकानातनं जिथे तुमची फसवणूक होणार नाही अशा दुकानामधून रत्न घ्या. सिंगली हे रत्न दिसावयास अगदी माणिक्यासारखे असते. तर एखादा दुकानदार हे रत्न तुम्हाला माणिक्य म्हणून सुद्धा खपवेल, त्यामुळे आपण अलर्ट राहणं खूप गरजेचं आहे. ढेडी हे काळ्या रंगाचे रत्न असते. हकीक, आता वरती पण एक हकीक आलेला आहे, तर तो हकीक वेगळा आहे. हकीक सर्व रंगात उपलब्ध असतो. नंतर हे काय, अमलिया, काळा आणि गुलाबी मिश्रित रंग. तर बघा मी आतापर्यंत काय काय वाचलं. सिफरी, हरिद, हवास, सिंगली, ढेडी, हकीक आणि अमलिया, काळा आणि गुलाबी मिश्रित या रत्नाचा रंग असतो किंवा या स्टोनचा रंग असतो. तर हकीक जे आहे ते सर्व रंगात उपलब्ध असते आणि ह्याच्या आधी पण एक हकीक आला आहे. हे बघा, हकीक बहार, ह्याचं नाव आहे हकीक बहार. हा स्टोन पाण्यात तयार होतो, हिरवा आणि पिवळा रंग मिश्रित असतो. तर हा हकीक वेगळा आहे आणि तो खालचा हकीक तिसऱ्या लिस्टमधला तो वेगळा आहे. तर एवढं लक्षात ठेवा. नंतर गोरी, गोरी नावाचा एक स्टोन मिळतो किंवा असतो किंवा तयार होतो, सर्व रंगात तो उपलब्ध असतो आणि रत्ने मापण्याचं माप या स्टोनने बनवलं जातं. नंतर सिया, सिया नावाचं रत्न असतं. हा स्टोन मूर्ती बनवण्यासाठी वापरला जातो. सीमाक, लाल, पिवळा आणि गुलाबी रंगाच्या छटा असलेला हा स्टोन असतो आणि स्टोन नंतर त्याला पैलू पाडले जातात आणि त्याचं रत्न बनवले जातं आणि दागिन्यांमध्ये वगैरे वापरला जातो. मुसा, मुसा हा सफेद मातकट रंगाचा एक स्टोन असतो. नंतर पनघन, पनघन हा काळा हिरवा मिश्रित रंगाचा एक स्टोन असतो. सीर खडी मातीच्या रंगाचा स्टोन असतो हा. रवात लाल रंगाचा स्टोन ताप उतरवण्यासाठी मदत होते. बघा, हा जो रवात नावाचा जो स्टोन असतो तो लाल रंगाचा असतो आणि ताप उतरवण्यासाठी ह्या स्टोनची मदत होते. नंतर डूर हा काथ्याच्या रंगाचा स्टोन असतो. काथा म्हणजे पानामध्ये आपण जो कात घालतात काथ्यासारखा, तर काथ्यासारखा रंगाचा हा स्टोन असतो. नीला रवात, आता हा रवात आहे आणि नीला रवात वेगळा आहे. ह्याची औषधं बनवली जातात. औषधं बनवण्यासाठी नीला रवात वापरतात. नंतर लिलियर काळ्या रंगाचा स्टोन आणि इथे आणि पाहिजे आहे ते आम्ही झालेलं आहे. तर लिलियर काळ्या रंगाचा स्टोन आणि पांढरे टिपके असतात त्यावर. सोहन मिट्टी मूत्रदोषांवर गुणकारी स्टोन. तर हा सोहन मिट्टी नावाचा जो स्टोन असतो जो मूत्रदोषांवर सुद्धा गुणकारी असतो, शिवाय तो दागिन्यांमध्ये सुद्धा वापरला जातो. खारा पत्थर काळा आणि हिरवा मिश्रित रंग असतो. हजरते उद काळ्या रंगाचा स्टोन डोळ्यांवरील औषध बनवतात, ज्याने काळ्या रंगाचा स्टोन असतो जे रत्नामध्ये दागिन्यांमध्ये सुद्धा वापरलं जातं आणि डोळ्यांवरची औषधं बनवण्यासाठी सुद्धा हा स्टोन उपयोगी पडतो. नंतर पाराजहर पांढरा पिवळा मिश्र रंग असतो आणि जखमेवर लावल्यास जखम भरून येते आणि विषही उतरते. हा पाराजहर नावाचा जो स्टोन असतो तो जखमेवर लावला तर जखम लवकर भरून येते किंवा जखम बरी होते पटकन आणि विषसुद्धा ह्या स्टोनने उतरते. कदाचित ह्याची औषधं बनवत असतील आणि औषधांमधून औषधं तयार केली जात असतील विष उतरवण्यासाठी. सुरमा बनवण्यासाठी हा स्टोन वापरतात. नंतर हरितमणी हिरव्या रंगाची वेगवेगळी छटा असते ह्या स्टोनला. हिरव्या रंगाच्या छटेमध्ये हा स्टोन मिळतो हरितमणी. आणि पारस लोखंड सोन्यांमध्ये परिवर्तित करणारा हा स्टोन आहे. तर अशा प्रकारे ही लिस्ट आहे आणि ही जी मूळ सूची आहे ती जयपूरच्या एका संस्थेद्वारे प्रसिद्ध केली गेली आहे. आणि ही संस्था काय करते तर वेगवेगळ्या रत्नांचा ही अभ्यास करते, अभ्यास ठेवते आणि त्यावर शोध आणि प्रयोग केले जातात. तर ही सर्व जी लिस्ट आहे ती प्राचीन काळापासूनची लिस्ट आहे, जी आपले भारतीय जोहरी आहेत त्यांनी ही सूची काढून ठेवलेली आहे.
तर ही सूची मी तुम्हाला सांगितली आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. तर ही तिसरी आणि शेवटची सूची होती. एकूण 84 रत्न आपल्या भारतीय जोहरींनी सांगितली आहेत. त्यामध्ये काही महारत्ने आहेत, काही नवरत्न आपण बघितली आणि त्यापैकी 5 महारत्न आहेत आणि उरलेली उपरत्न आणि उपरत्नांची सर्व सूची मी तुम्हाला दिलेली आहे. तर यापुढे आपण आणखीन वेगळी माहिती पाहणार आहोत, थोडीफार वेगळी माहिती पाहणार आहोत रत्नांबद्दलची. आणि त्यानंतर मी एखाद्या स्टोनवर एक स्वतंत्र एपिसोड घेईन. तर नक्की हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.